बहुमताला महत्व आहे. बहुमत आमच्याकडे आहे, अधिकृत शिवसेना आमच्याकडे आहे, अधिकृत धनुष्यबाण आमच्याकडे आहे.
लाईव्ह फेम आहे ना.
त्यामुळे अध्यक्षांकडून अपेक्षा आहे की मेरिट प्रमाणे त्यांनी निकाल द्यावा आणि तीच आम्हाला अपेक्षा आहे.
साहेब साहेब ठाकरे गट जो आहे कोर्टात जाण्याच्या तयारीत आहे. साहेब, ठाकरे गट कोर्टात जाण्याच्या तयारी आहे.
अरे ते त्यांना कोर्टात जाण्याशिवाय दुसरा मार्ग म्हणजे धंदाच नाहीये. काही झालं की सकाळी कोर्टात, दुपारी कोर्टात, संध्याकाळी कोर्टात. कोर्टाने निकाल त्यांच्या बाजूने निकाल दिला की कोर्ट चांगलं, कोर्टाने निकाल त्यांच्या मेरिटवर दिला की कोर्ट वाईट, इलेक्शन कमिशनने त्यांच्या बाजूने निकाल दिला की चांगलं, त्यांच्या विरुद्ध दिला की निवडणूक आयोगाला चुना आयोग. हे असे टीका करणारे ते लोक, त्यांच्याकडून काय अपेक्षा ठेवणार?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.